एक धक्कादायक आणि चक्रावून टाकणारा प्रकार घडला आहे कोल्हापुरात. अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांना हनी ट्रॅपच्या माध्यमातून अडकावण्याचा जो आहे तो प्रयत्न झाल्याचं समोर आलंय, उघडकीस आलंय. एका महिलेच्या नावानं त्यांना अश्लील मेसेज पाठवण्यात आले. नंतर त्या आधारे त्यांच्याकडे पैशाची मागणी करण्यात आली. आता शिवाजीराव पाटील यांना काही दिवसांपूर्वी त्या अनोळखी व्यक्तीनं त्याच्या एका नंबरवरून अश्लील मेसेज सुरू केले. ते मेसेज पाटलांना येऊन राहिले. मेसेज पाठवणारा स्वतःला महिला असल्याचं भासवत होता. प्रथम आमदारांनी तो नंबर जो आहे पहिला तो ब्लॉक केला, मात्र लगेच दुसऱ्या नंबरवरून पुन्हा त्याच प्रकारचे ते मेसेज येणं सुरुवात झाली. तर यामुळे आमदारांनी काय केलं, तो नंबर ब्लॉक केला दुसरा पण, आणि त्वरित चितळसर मानपाडा पोलीस ठाणं जे ठाण्यात येतं तिथं तक्रार नोंदवली. आता तपास सुरू झाला. पोलिसांनी कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड येथं छापा मारून एका बहीण भावाला अटक केली. ठाणे पोलिसांच्या तपासात आरोपीनं गुन्ह्याची जी आहे कबुली दिली आहे. तो चंदगड तालुक्याचा रहिवासी असून बी एस सी शिक्षण घेतलेला एक बेरोजगार युवक असल्याचं समोर आलं. पूर्वी तो एका हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करायचा. सोशल मीडियावरून महिलांचे फोटो आणि आधार कार्डचे चित्र वापरून स्वतःला महिला म्हणून सादर करायचा. विविध लोकांशी संपर्क करून त्यांच्याकडे पैशांची मागणी करायचा. प्राथमिक चौकशीत समोर आलंय की आरोपीनं काही लोकांकडून पाच ते दहा लाख रुपयांची मागणी करण्याचा प्रयत्न केलाय. आरोपीला आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. आता या प्रकरणात आणखी कोण सामील आहे का किंवा यामागे काही राजकीय कटकारस्थान आहे का याचा तपास आता पोलीस करतात. हनी ट्रॅपचे प्रकरण जे ते नवे नाही आहेत. हनी ट्रॅपच्या नावाखाली होत असलेल्या अशा फसवणुकीच्या घटना वाढताना दिसतात. पण या प्रकरणात ज्या आहे आमदारांनी दाखवलेली तत्परता आणि पोलिसांची वेगवान कारवाई यामुळे आरोपीचा हा प्रयत्न फसवण्यात किंवा फसलाय. तुम्हालाही असे मेसेज येत असतील तर नक्की जवळच्या पोलीस ठाण्यात त्वरित तक्रार दाखल करा आणि आपली होणारी फसवणूक टाळा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा letsupp marathi.